नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तू ही रे माझा मितवा या मालिकेत आपण बघणार आहोत की आता मात्र अर्णव लावण्याला सांगतो की तू फक्त या कंपनीमध्ये शिकायला आलेली आहे हे विसरलीस का? तुझी मम्मा माझी बिझनेस पार्टनर आहे, त्यासाठी तू इथे फक्त ट्रेनिंगसाठी आलेली आहे आणि त्याच नात्याने या कंपनीत राहा. तेव्हा मात्र लावण्य म्हणते, हो माहिती आहे मला. तेव्हा मात्र अर्णव म्हणतो, मग ते रेड रोजेस का पाठवले घरी? तेव्हा मात्र ती म्हणते, अरे एक वर्ष झालं ना आपल्या ट्रेनिंगला, त्यामुळे मला फक्त मनापासून तुला thank you म्हणायचं होतं. मग मात्र अर्णव तिला म्हणतो, असं होतं तर मग मला पर्सनली द्यायचे ना, ते घरी पाठवायची काय गरज होती? आता मात्र लावण्याकडे काहीच उत्तर नसतं. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता ईश्वरी राकेशच्या राहण्यासाठी आत्याला सांगू लागते, तेव्हा राकेशही रिक्वेस्ट करू लागतो की यांना घर नाहीये, प्लीज आपल्याकडे यांना राहू दे ना आत्या. इकडे मात्र आत्या म्हणू लागते, मग मी काय करू? परंतु आता ईश्वरी खूप रिक्वेस्ट करते, त्यामुळे आता आत्या तयार होते. दुसरीकडे मात्र आता आजी अर्णवला सांगू लागते की मला त्या मुलीच्या साड्या परत करायला जायचं आहे. तेव्हा मात्र अर्णव तयार होतो आणि चल मी तुला जाताना रस्त्यात सोडतो असं म्हणतो आणि हे ऐकून मात्र आता आजी खूपच खुश होते. त्यानंतर मात्र ईश्वरीच्या घरापर्यंत आजी आणि अर्णव पोहोचतात आणि तिथे मात्र ईश्वरीचं घर कुठे आहे अशी चौकशी ते करू लागतात. तेवढ्यात मात्र बाहेर राकेश उभा असतो आणि तो ईश्वरीच्या कपड्यांचा वास घेत असतो आणि इकडे मात्र आजी आणि अर्णव त्याच्या आजूबाजूस असतात. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.